नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहशतवाद्यांना पाकिस्तानकडून प्रशिक्षण, मुशर्रफ यांची कबुली, तर सीमेवर पाकिस्तानची आगळीक सहन करणार नाही, भारतानं खडसावलं. सर्वोच्च न्यायालयाचा फटाके वाजवण्यावर बंदी घालायला नकार, ध्वनी प्रदूषणासंदर्भात केंद्र सरकारला दिले जनजागृती करण्याचे निर्देश. कॉलड्रॉपसाठी नुकसान भरपाई द्यावी लागल्यास भाडेवाढ अटळ, मोबाईल कंपन्यांचा इशारा. राज्यात खालापूरमध्ये चोपन्न कोटी रुपयांचा डाळ साठा जप्त, आयातदारांसाठी साठ्याचे निर्बंध शिथिल करण्याचा सरकारचा विचार. बिहारमध्ये विधानसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी पाच जिल्ह्यात मतदान सुरू, दुपारपर्यंत फक्त चौतीस टक्के मतदान. कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलं. आणि आशियातल्या अन्य देशांकडून राज्य सरकार चार टक्के व्याजदरानं कर्ज घेण्याच्या विचारात, सुधीर मुनगंटीवार यांची माहिती. आणि आता बातम्या विस्ताराने. काश्मीरमध्ये दहशतवादी कारवाया करण्यासाठी नव्वदच्या दशकात लष्कर ए तय्यबासारख्या दहशतवादी गटांना पाकिस्ताननं प्रशिक्षण दिलं होतं, अशी कबुली पाकिस्तानचे माजी राष्ट्राध्यक्ष परवेझ मुशर्रफ यांनी दिली आहे. दुनिया न्यूज या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी ही कबुली दिल्याचं वृत्त पीटीआयनं दिलं आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात काश्मीरमध्ये संघर्ष सुरू झाला आणि त्यावेळी लष्कर ए तय्यबा आणि अकरा ते बारा इतर संघटना स्थापन झाल्या, त्यांना आम्ही पाठबळ दिलं असं मुशर्रफ यांनी सांगितलं. हाफिज सईद आणि झकीउर रहमान लखवी सारख्या लोकांना त्यावेळी एखाद्या नायकाप्रमाणे वागणूक मिळत होती असं ते म्हणाले. पाकिस्ताननं धार्मिक दहशतवाद सुरू केला आणि रशियन फौजांशी लढण्यासाठी जगभरातल्या दहशतवाद्यांना एकत्र केलं, अशी माहिती मुशर्रफ यांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तानकडून वारंवार होत असलेल्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानी सरकारकडून कोणतीही आगळीक खपवून घेतली जाणार नसल्याचा इशारा भारतीय सुरक्षा दलानं पाकिस्तानला दिला आहे. घुसखोरी आणि सीमेपलीकडून होत असलेला गोळीबार, विशेषतः नागरी वस्त्यांवरील गोळीबार सहन केला जाणार नाही, असाही सज्जड दम भारतानं काल जम्मू इथं भारत आणि पाकिस्तान रेंजर्स यांच्या दरम्यान झालेल्या ध्वजबैठकीत दिला. जम्मू आणि काश्मीरमध्ये गेल्या काही दिवसात पाकिस्तानकडून होत असलेल्या अकारण गोळीबारीत एक जण ठार तर इतर चौदा जण जखमी झाले असल्याचा निषेधही भारतानं यावेळी व्यक्त केला.
फटाके वाजवण्यावर बंदी घालायला आज सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. फटाके वाजवण्यामुळे निर्माण होत असलेल्या प्रदूषणासंदर्भात जनजागृती करण्यासंदर्भात मोहीम होती हाती घेण्याची सूचना सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला एका जनहित याचिकेवर सुनावणी करताना केली. फटाक्यांमुळे होणाऱ्या प्रदूषणाकडे लक्ष वेधत त्यांच्यावर बंदी घालण्याची मागणी याचिकेत करण्यात आली होती. फटाके वाजवण्याच्या वेळेबाबतही न्यायालयानं निर्देश जारी केले असून त्यानुसार सकाळी दहा सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत फटाके वाजवायला परवानगी देण्यात आली आहे. कॉल ड्रॉप संदर्भात ट्राय अर्थात दूरसंचार नियामक प्राधिकरणानं जारी केलेल्या निर्देशानंतर दूरसंचार कंपन्यांनी भाडेवाढ करण्याचा इशारा दिला आहे. कॉल ड्रॉप मुक्त सेवा देणं शक्य नसल्याचं या कंपन्यांनी म्हटलं आहे. कॉल ड्रॉपसाठी ग्राहकांना भरपाई देण्यास भाग पाडल्यास दरवाढ करणं अनिवार्य होईल. अशा प्रकारच्या निर्बंधांमुळे अमर्याद गैरप्रकारांना निमंत्रण मिळेल आणि दूरसंचार जाळं विस्कळीत होऊन महसुलामध्ये तीन टक्के घट होण्याची शंका या कंपन्यांनी व्यक्त केली आहे. दूरसंचार उद्योगातल्या कंपन्यांनी ट्रायला या संदर्भात पत्र लिहून आपली नाराजी व्यक्त केली आहे. रायगड जिल्ह्यातल्या खालापूर इथल्या ईटीसी अॅग्रो कंपनीवर टाकण्यात आलेल्या धाडीत सुमारे चोपन्न कोटी रुपयांची सहा हजार सातशे मेट्रिक टन तूरडाळ जप्त करण्यात आली आहे. आवश्यक ती परवानगी नसल्यानं जीवनावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. डाळीच्या भावांवर नियंत्रण ठेवतानाच त्यांचा पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी आयातदारांना डाळीच्या साठ्यावरील मर्यादेतून वगळण्याचा राज्य सरकारचा विचार आहे. त्यासाठी एक विशेष यंत्रणा सरकार तयार करत आहे. राज्यात सध्या डाळीच्या साठ्याची मर्यादा तीनशे ते साडेतीनशे टन आहे. डाळीच्या साठेबाजांविरोधात देशभरात छापासत्र सुरूच असून आतापर्यंत ब्याऐंशी हजार चारशे बासष्ट मेट्रिक टन डाळीचा साठा करण्यात आला आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं काल ही माहिती दिली. विविध राज्यांमध्ये आतापर्यंत आठ हजार तीनशे चौऱ्याण्णव ठिकाणी छापे घालण्यात आले आहेत. जप्त झालेला डाळीचा साठा येत्या आठवड्याभरात किरकोळ बाजारात आणला जाईल अशी माहिती सरकारनं दिली. राज्यात पुरवठा विभागाच्या अठ्ठावीस पथकांनी चारशे तीस ठिकाणी छापे घातल्याची माहिती लातूरचे जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी दिली. तपासणीच्या वेळी योग्य ती कागदपत्र सादर न केल्यामुळे पासष्ट गोदामांना सील ठोकण्यात आलं. अकोल्यातही साठेबाजांविरुद्ध कारवाई झाली. डाळीच्या भाववाढीला केवळ निसर्ग जबाबदार नसून साठेबाजी मोठ्या प्रमाणावर कारणीभूत असल्यानं साठेबाजांवर कडक कारवाई सुरूच राहणार असल्याचं भाजपा प्रवक्ते माधव भांडारी यांनी लातूरमध्ये सांगितलं. त्याचबरोबर डाळीच्या गिरण्यांवरही कारवाई करणार असल्याची माहिती भांडारी यांनी दिली आहे. बिहार विधानसभेच्या एकूण पाचपैकी तिसऱ्या टप्प्यासाठी आज सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. तिसऱ्या टप्प्यात पन्नास जागांसाठी मतदान होत आहे. त्यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. एक लाख दहा हजार जवान तैनात करण्यात आले आहेत. तिसऱ्या टप्प्यासाठी आठशे उमेदवार मैदानात असून जवळपास दीड कोटी मतदार त्यांचं भविष्य आज ठरवणार आहेत.
चौदा हजार एकशे सत्तर मतदान केंद्रांवर आज मतदान सुरू झालं. बिहारमधल्या पाटणा, वैशाली, सरन, नालंदा, बक्सर आणि भोजपूर या सहा जिल्ह्यात मतदान सुरू आहे. लालू प्रसाद यादव यांचे पुत्र तेज प्रताप आणि तेजस्वी यादव, भाजपचे नंदकिशोर यादव, बिहार विधानसभेचे उपाध्यक्ष अमेंद्र प्रताप सिंग तसंच श्रवण कुमार आणि शामक राजक या या मंत्र्यांसह अखिलेश प्रताप सिंग हे माजी केंद्रीय मंत्री निवडणूक रिंगणात आहेत. येत्या एक नोव्हेंबरला कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे.
कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर या दोन्ही महानगरपालिकेची निवडणूक सर्वच पक्षांनी प्रतिष्ठेची केली आहे. आपली राजकीय ताकद दाखवण्याच्या हेतूनं सर्वच पक्षातल्या दिग्गजांनी प्रचारात उडी घेतली असून या तापलेल्या वातावरणात एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. राज्य सरकारमध्ये एकत्र असलेले शिवसेना आणि भाजपा दोन्ही ठिकाणी स्वतंत्रपणे निवडणूक लढवत असल्यानं या निवडणुकीला वेगळं वलय प्राप्त झालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोल्हापुरातल्या प्रचारसभेत सहभागी झाले होते. आघाडी सरकारला जे पंधरा वर्षात शक्य झालं नाही असे निर्णय युती सरकारनं केवळ एका वर्षात घेतले असं सांगत मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरकरांना मतदानाचं आवाहन केलं.
मोदीजींनी सांगितलं, आता ती वेळ गेली की ज्यावेळी तुम्ही शहरीकरणाला वाईट म्हणत होतात, आता शहरीकरण झालंय आणि त्यामुळे शहरीकरणाला संधी समजून आमची शहरं चांगली कशी होतील हा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याकरता स्मार्ट सिटीची योजना आणली आणि अमृतची योजना आणली.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनीही कोल्हापुरात प्रचारसभा घेत भाजपा सरकारवर टीकेची झोड उठवली.
पानसरे साहेबांच्या हत्याराला कोर्टामध्ये उभं केलं, त्यावेळेस सरकारच्या बाजूनं वकील सुद्धा या ठिकाणी या सरकारनं दिला नाही, याचा अर्थ काय तुम्ही समजा. आणि दुसरीकडे मात्र या सरकारच्या दोन तीन मंत्र्यांचे घोटाळे मी स्वतः पाहिले.
प्रश्न शिवसेनाच सोडवू शकेल, कारण शिवसेना हा बिल्डरांचा नाही तर भूमिपुत्रांचा पक्ष आहे असा टोला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्रचार सभेत लगावला.
तुम्हाला जी जी वचनं दिली त्यातले एक सुद्धा विसरलो नाही, विसरून मी देणार नाही आणि ती पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. बस एकच निशाणी, एकच निशाणी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी करून लढवत आहेत. निवडणुकीच्या प्रचारार्थ डोंबिवलीच्या गावदेवी मैदानात प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार सभेत दोन्ही पक्षातले दिग्गज नेते सहभागी झाले. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी राज्य सरकार सर्वच क्षेत्रात अपयशी ठरल्याचं सांगत सरकारवर टीकेची झोड उठवली. हिंमत असेल तर शिवसेनेनं सरकारमधून बाहेर पडावं असं आव्हान त्यांनी यावेळी दिलं.
समाजामधली स्थिती किती स्फोटक झालेली आहे, ज्या पद्धतीने प्रशासन वागतंय, ज्या पद्धतीने हे सरकार काम करतंय आणि आपसातले जे वाद वाढत चाललेत त्या बाबतीत मग लोकांमध्ये खूप म्हणजे चिंता आहे.
या दोन्ही महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार सध्या रंगात आलाय. अखेर जनता कोणाच्या पारड्यात मतदानाचं दान टाकणार हे येत्या दोन नोव्हेंबरला स्पष्ट होईल.
सुमारे तीन लाख कोटी रुपयांच्या कर्जाच्या दबावाखाली असलेलं राज्य सरकार विकास कामांसाठी आशियातल्या देशांकडून चार टक्के दरानं कर्ज घेण्याच्या विचारात आहे. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मुंबईत वार्ताहरांना ही माहिती दिली. चीन, जपान, सिंगापूर या देशांकडून चार टक्के इतक्या कमी दरानं कर्ज मिळवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं मुनगंटीवार यांनी सांगितलं. मात्र या कर्जाची परतफेड या देशांच्या चलनात न करता भारतीय चलनात करण्याची राज्य सरकारची इच्छा आहे असं ते म्हणाले. हे कर्ज उपलब्ध झालं तर पुढच्या चार वर्षात तीस ते पस्तीस हजार कोटी रुपयांची बचत होईल आणि त्याचा वापर पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी करता येईल अशी अपेक्षा मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. राज्यावर मार्च दोन हजार पाच मध्ये एक कोटी चोवीस लाख रुपयांचं कर्ज होतं, ते मार्च दोन हजार पंधरामध्ये तीन कोटी अठरा लाख रुपयांवर पोहोचलं आहे. त्याचप्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनापोटी दिल्या जाणाऱ्या रकमेतही दुपटीपेक्षा जास्त वाढ झाल्यानं त्यांच्या राज्याच्याही बोजातही वाढ झाली आहे. कर्जाच्या या ओझ्यामुळे महाराष्ट्र देशातलं सर्वात जास्त व्याज चुकतं करणारं राज्य बनलं आहे. राज्यातल्या युती सरकारला सत्तेमध्ये येऊन एकतीस ऑक्टोबर रोजी एक वर्ष पूर्ण होते. सरकारनं गेल्या वर्षभरात उद्योग क्षेत्रासाठी अवलंबलेलं धोरण, या क्षेत्राची सत्यस्थिती आणि पुढच्या चार वर्षांचं नियोजन याबाबत विवेचन करण्यासाठी राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांची संपादित मुलाखत.
हल्ली असं आहे, उद्योगामध्ये केवळ पदवीधर किंवा इंजिनिअरिंग पूर्ण केलंय म्हणून नोकरी मिळण्यासारखी परिस्थिती नाही, तर उद्योजक आपल्याकडे येणाऱ्या उमेदवारांना कोणतं कौशल्य अवगत आहे ह्याची चाचपणी करतात आणि म्हणूनच त्यासाठी त्यांना कौशल्यपूर्ण अशा प्रकारचं ज्ञान मिळावं ह्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये आम्ही कौशल्य विकास या नावाचे खातंच तयार केलेलं आहे. आपल्याकडे औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत, यांच्यात पूर्वापार जे कोर्सेस शिकवले जायचे अभ्यासक्रम यांच्यापेक्षा आता आधुनिक अभ्यासक्रम तिथे शिकवले गेले पाहिजेत, यासाठी आम्ही काही पावलं उचलली आहेत. अनेक जे पुढारलेले उद्योग आहेत त्यांनाच आम्ही अशी विनंती केलेली आहे की तुम्ही याच्यातल्या काही औद्योगिक प्रशिक्षण संस्था दत्तक घ्या आणि त्यामुळे त्या त्यांनी अडॉप्ट केल्यामुळे तिथे नव्या प्रकारचे अभ्यासक्रम आता शिकवायला सुरुवात झालेली आहे. आणि तिथे तयार होणारा तरुण, तिथे प्रशिक्षित होणारा आपला युवक हा निश्चितच नव्या उद्योगांमध्ये स्थान मिळवू शकेल आणि कुशल मनुष्यबळ तयार करण्याचा आपला जो प्रयत्न आहे त्या दिशेने हे महत्त्वाचं पाऊल पडलंय. मरगळ वगैरे आलेली नाही. आमचं तर लक्ष चांगलं आहे की उद्योगांना कोणत्या गर गरजा आहेत, तर त्यांना जमीन पाहिजे, त्याचबरोबर त्यांना वीज आणि पाणी पाहिजे. ह्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यावर आमचा पहिला भर आहे. पण त्याचबरोबर त्यांना इतरही काही प्रोत्साहन मिळावीत यासाठी राज्य सरकारने प्रोत्साहनाची योजना जी तयार केलेली आहे ती आम्ही आणखी गतिमान केलेली आहे. होतंय असं की मुंबई, पुण्यासारखी मोठी शहरं या ठिकाणी उद्योगांचा ओढा जास्त आहे, परंतु राज्य सरकार म्हणून आम्हाला राज्याचा समतोल औद्योगिक विकास व्हावा यासाठी प्रयत्न करणं क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून दूरदूरचे जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी उद्योगांनी यावं म्हणून आम्ही काही प्रोत्साहनं दिलेली आहेत. आपल्याकडे एक डी प्लस झोन असतो किंवा वर्गीकरण केलेलं आहे. अतिशय उद्योगाच्या बाबतीत मागास जिल्हे कोणते तिथे जास्त प्रोत्साहनं द्यायची, त्या ठिकाणी करांमध्ये सवलत, त्यामध्ये स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत, तिथे विजेच्या दरामध्ये सवलत, अशी काही आकर्षणं निर्माण करून विकेंद्रित अशा स्वरूपाचं जर औद्योगिकरण झालं तर आपल्या मागास भागांमध्ये सुद्धा रोजगार निर्माण होतील, उद्योग उभे राहतील, हा आमचा प्रयत्न आहे. आव्हानं निश्चित आहेत. एक म्हणजे प्रमुख आव्हान कुठल्याही सरकारसमोर हे असतं की बेरोजगारांना रोजगार देणं. याचा अर्थ इतक्या मोठ्या संख्येनं असलेल्या या तरुणांना त्यांच्या हातांना काम देणं ही जबाबदारी आता सरकारची आहे आणि त्यासाठीच उद्योग वाढ करायची आहे. हे एक आव्हान आम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. दुसरं असं की उद्योगांचं विकेंद्रीकरण करतानाच आपल्या ज्या स्थानिक तिथल्या ज्या गरजा आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायला लागतं, स्थानिक कलाकौशल्य आहे तिकडे लक्ष द्यावं लागतं. आम्ही त्यासाठी क्लस्टर डेव्हलपमेंट ही संकल्पना घेतलेली आहे. सावंतवाडीसारख्या ठिकाणी काही लाकडाची खेळणी बनतात, त्यांना उत्तेजन देण्यासाठी तिकडे तसं क्लस्टर करता येईल. कोल्हापूरजवळ हुपरी या गावामध्ये चांदीच्या वस्तू बनवण्याची परंपरागत कला अवगत आहे, त्या ठिकाणी सिल्वर क्लस्टर करता येईल. विदर्भामध्ये बांबूच्या वस्तू बनवण्यासाठी बांबूचं क्लस्टर, अशा वेगवेगळ्या स्थानिक तिथल्या कलाकुसरीला, तिथल्या गुणांना वाव देणारे अशी केंद्र निर्माण करणं हे सुद्धा आमच्या समोरचं एक ध्येय आहे.
मराठवाड्यातल्या दुष्काळी भागात अकरावीपासून पुढे उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना उर्वरित शैक्षणिक सत्रासाठी सरकार एसटी पासमध्ये सवलत देणार आहे. या सत्रात विद्यार्थ्यांना मोफत पास दिला जाईल, अशी घोषणा परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी काल मुंबईत पत्रपरिषदेत केली. लातूर जिल्ह्यातल्या स्वाती पिठले या विद्यार्थिनीनं पासचे पैसे नसल्यानं निराश होऊन आत्महत्या केली होती. या घटनेची दखल घेत सरकारनं दुष्काळी भागातल्या विद्यार्थ्यांसाठी स्वाती अभय योजना जाहीर केली आहे. अहमदनगर एज्युकेशन सोसायटी या शैक्षणिक संस्थेचं कार्य मोठं आणि महान असून या संस्थेची वाटचाल राज्यातल्या सर्व अन्य संस्थांसाठी अनुकरणीय असल्याचं मत लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी व्यक्त केलं. अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी सोहळ्यात अध्यक्षस्थानामध्ये त्या बोलत होत्या. संस्थेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या वाटचालीची माहिती देणाऱ्या शाळेच्या माहिती पुस्तकाचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, खासदार दिलीप गांधी, आमदार मोनिका राजळे, आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते कुंदनमल खिंवसरा उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आजपर्यंत संस्थेतून घडलेले आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाशिकमधल्या कचरा वेचक कामगारांना शिधापत्रिका मिळावी यासाठी लोकराज्य कामगार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काल जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. शहर स्वच्छतेचं महत्त्वाचं काम करणाऱ्या सर्व कचरा वेचकांना शिधापत्रिका द्याव्यात, ज्यांच्याजवळ शिधापत्रिका आहेत त्यांना धान्य मिळण्याची व्यवस्था करावी अशा मागण्या या कार्यकर्त्यांनी केल्या. कुंभमेळ्यासाठी आलेल्या लोकांनाही तात्पुरत्या शिधापत्रिका मिळू शकतात, तर कचरा वेचकांबाबत सरकारची अनास्था का असा प्रश्नही या कार्यकर्त्यांनी विचारला. या संघटनेनं आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. देशातल्या शंभर स्मार्ट सिटीजमध्ये सोलापूरचा समावेश आहे. आता पहिल्या वीसमध्ये येण्यासाठी सोलापूर महापालिका प्रशासनानं कंबर कसली आहे. या प्रयत्नाचा एक भाग म्हणून शहरात टेक्नोफेअरचं आयोजन करण्यात आलं होतं. आरोग्य, रस्ते, घनकचरा व्यवस्थापन, वाहतूक, कर आकारणी, ऐतिहासिक वस्तूंचं जतन अशा विविध विषयांवर अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी प्रकल्प सादर केले आहेत. या व्यतिरिक्त व्याख्यानं आणि जनजागृती करणारे उपक्रमही महापालिका राबवत आहे. टेक्नोफेअरचे समन्वयक प्राध्यापक नरेंद्र काटीकर यांनी ही माहिती दिली. डाळींच्या वाढत्या किमती आटोक्यात राहाव्यात यासाठी राज्यभरात साठेबाजांविरुद्ध छापा सत्र सुरू असतानाच अन्न पुरवठा विभागानं अकोला जिल्ह्यातल्या शिवणी रेल्वे स्थानक परिसरातल्या गोदामांवर छापे टाकून सुमारे साडेपंधरा कोटी रुपयांचा सोयाबीनचा अवैध साठा जप्त केला आहे. पुरवठा विभागाला शिवणी इथल्या गोदामात हरभऱ्याचा साठा असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार कारवाई करण्यासाठी गेले असताना पुरवठा विभागाला सोयाबीनचा साठा आढळून आला. गोदामावर नियुक्त कर्मचाऱ्याकडे तपासणी केली असता सोयाबीन खरेदी विक्री संदर्भात कोणतेही दस्तऐवज आढळून आले नसल्यानं विभागानं सोयाबीनचा साठा जप्त केला.
दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी वाशिमच्या वैद्यकीय संघटनेनं सामाजिक उपक्रम हाती घेतला आहे. संघटनेतला प्रत्येक डॉक्टर एक शेतकरी कुटुंब दत्तक घेणार असून त्या कुटुंबाचा आरोग्यविषयक खर्च हे डॉक्टर करणार आहेत. या उपक्रमात खासगी आणि शासकीय डॉक्टर सहभागी झाले आहेत. उपक्रमाच्या पहिल्या टप्प्यात एकशे चाळीस डॉक्टरांनी कुटुंब दत्तक घेण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांनीही या उपक्रमाचं कौतुक केलं आहे. वेगळी वाट चोखाळणाऱ्या आणि आपापल्या क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या महिलांना काल संध्याकाळी पुण्यात ज्योती कुलकर्णी रिसर्च फाउंडेशनच्या वतीनं गौरवण्यात आलं. सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते आणि वीणा देव यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. प्रसिद्ध उद्योजक डी एस कुलकर्णी यांच्या पत्नी दिवंगत ज्योती कुलकर्णी यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून हा समारंभ झाला. मुंबईत नुकतंच इंटरनॅशनल परफॉर्मन्स आर्ट फेस्टिव्हलचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबई पोलीस आयुक्त जावेद अहमद यांच्यासह इतर मान्यवरही या फेस्टिव्हलला उपस्थित होते. विविध राष्ट्रांमधून मोठ्या संख्येनं कलाकारांनी या फेस्टिव्हलला हजेरी लावली. वेगवेगळ्या प्रकारची नृत्य यावेळी सादर करण्यात आली. सांगलीतल्या बॅटरी मेकॅनिकचा मुलगा प्रणव चव्हाणनं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे. अडचणींवर मात करत प्रणवनं मिळवलेल्या यशाचा हा वृत्तांत.
बेताची आर्थिक परिस्थिती असतानाही कष्ट करण्याची तयारी आणि सातत्य असेल तर यश मिळवता येतं, हे प्रणव चव्हाण या विद्यार्थ्यानं सिद्ध करून दाखवलं आहे. सांगलीतल्या लठ्ठे पॉलिटेक्निकमध्ये प्रणव चव्हाण डिप्लोमा करत होता. घरची आर्थिक स्थिती बेताची असल्यामुळे शिक्षण कसं पूर्ण करायचं हा त्याच्यापुढे प्रश्न होता. मात्र त्याची अभ्यासातली प्रगती बघून लठ्ठे एज्युकेशन सोसायटीनं त्याला दत्तक घेतलं. फीमध्ये सवलत दिली. कॉलेजच्या वाचनालयातून शैक्षणिक साहित्य उपलब्ध झालं. त्यामुळे प्रणवचा शिक्षणाचा मार्ग सुलभ झाला.
कॉलेजमध्ये कॉर्पोरेट ट्रेनिंग सुरू केले होते. त्यासाठी डॉक्टर संदीप पाटील सरांना सरांचे लेक्चर्स जे होत होते ट्रेनिंगसाठी त्या ते सुद्धा आम्हाला खूप बे त्याचे बेनिफिट झाले अभ्यासासाठी. त्यानंतर परत जे शिक्षक वर्ग, लेक्चरर्स जे आहेत कॉलेजमध्ये, ते सुद्धा आम्हाला खूप चांगले मार्गदर्शक ठरले.
महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळानं यावर्षी घेतलेल्या परीक्षेत प्रणवला त्र्याण्णव पूर्णांक सत्तर शतांश टक्के गुण मिळाले. एकूण एक लाख एक हजार सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांमधून प्रणव राज्यात पहिला आला. शिक्षण घेत असताना प्रणव वडिलांना त्यांच्या व्यवसायात मदतही करत होता. पुढील पदवी शिक्षणासाठी आता त्यानं पुण्यातल्या शासकीय महाविद्यालयात प्रवेश घेतला आहे.
आमच्या संस्थेनं गेल्या पंधरा वर्षामध्ये झिरो टू हिरो या क्लबची संकल्पना आम्ही ज्यावेळी मांडली त्यावेळी सर्वसामान्य कुटुंबातले गोरगरीब घरातली जी मुलं आहेत की ज्यांचे आई वडील हमाल आहेत, कष्टकरी आहेत, रिक्षा ड्रायव्हर आहेत, मेकॅनिक आहेत, अशांची जी मुलं हुशार मुलं आहेत त्या मुलांना आपण दत्तक घेतो. त्यासाठी त्या मुलांच्यावर वेगळा लक्ष ठेवून त्यांचा अभ्यासातली असणारी प्रगती तसेच त्यांना लागणारे इतर शैक्षणिक साहित्य, त्याचप्रमाणे फीमध्ये सवलत अशा पद्धतीची भूमिका घेऊन दरवर्षी जवळजवळ दीडशे मुलांना आम्ही सातत्यानं या मुलांच्यावर घेऊन हा ग्रुप तयार करत असतो.
घरच्या स्थितीवर मात करत प्रणवनं मिळवलेलं यश हे इतर विद्यार्थ्यांना नक्कीच मार्गदर्शक ठरेल.
हवामान. कोकण आणि विदर्भाच्या काही भागातल्या कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवाद्यांना पाकिस्तानकडून प्रशिक्षण, मुशर्रफ यांची कबुली, तर सीमेवर पाकिस्तानची आगळीक सहन करणार नाही, भारतानं खडसावलं. सर्वोच्च न्यायालयाचा फटाके वाजवण्यावर बंदी घालायला नकार, ध्वनी प्रदूषणासंदर्भात केंद्र सरकारला दिले जनजागृती करायचे निर्देश. कॉलड्रॉपसाठी नुकसान भरपाई द्यावी लागल्यास भाडेवाढ अटळ, मोबाईल कंपन्यांचा इशारा. राज्यात खालापूरमध्ये चोपन्न कोटी रुपयांचा डाळसाठा जप्त, आयातदारांसाठी साठ्याचे निर्बंध शिथिल करायचा सरकारचा विचार. बिहारमध्ये विधानसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी पाच जिल्ह्यात मतदान सुरू, दुपारपर्यंत फक्त चौतीस टक्के मतदान. कल्याण, डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलं. आणि आशियातल्या अन्य देशांकडून राज्य सरकार चार टक्के व्याजदरानं कर्ज घेण्याच्या विचारात, सुधीर मुनगंटीवार यांची माहिती. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्था अर्थात एफ टी आय आयच्या विद्यार्थ्यांनी आपला संप मागे घेतला आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.